नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा माझे युट्यूब चॅनल Mr. समीर नलावडेवरती सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपला हेमंत भाई, त्याच्या मी मागच्या कारखान्याबद्दल, ह्या गणपती शाळेबद्दल व्हिडिओ टाकलेलाच होता, तुम्हाला माहिती असेल. आणि आज पुन्हा एकदा हाच व्हिडिओ, असाच व्हिडिओ बनवतोय. तर आम्हाला त्या व्हिडिओचा खूप फायदा झाला होता. असा फायदा जो आम्ही गणपती शाळेची जी व्हिडिओ बनवली होती त्यामुळे आम्हाला खूप ऑर्डर वगैरे आले होते गणपती वगैरे बनवण्यासाठी, मूर्त्या वगैरे. तर हा बघा हेमंत भाई, तर ह्याची शाळा आहे गणपती शाळा. तर आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आणि आज व्हिडिओ बनवण्याचा मेन मोटिव्ह असा आहे की आपले जे इथे गणपती बनणार आहेत ह्या गणपती शाळेमध्ये, ह्या पडवे गावामध्ये ही शाळा आहे आमची गणपती शाळा, आणि इथून गणपती लंडनला जाणार आहेत.
जहाज
तर स्पेशल हा व्हिडिओ याच्यासाठीच बनवतोय. तर कुठल्या मूर्त्या आहेत, काय आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर इथून मूर्त्या आता भरून गाडीमध्ये भरणार आणि त्या मूर्त्या लंडनला जाणार आहेत. पहिल्यांदा मुंबईला जाणार, मुंबईला जाऊन पेंटिंग होणार आणि मुंबईला जाऊन पेंटिंग झाल्यावरती तिकडून मग लंडनला जाणार आहेत.
पॅकिंग जहाज नाही.
हां, जहाजाने. तर असा हा आजचा व्हिडिओ त्यासाठी बनवतोय मी. तर पुढचा काय बनवणार नाही आहे मी, गण गाडी भरतेवेळी बनवीन. गाडी आता येईलच थोड्या वेळातच. तर दाखवतो तुम्हाला गणपती शाळेमध्ये मूर्त्या कुठल्या कुठल्या आहेत आणि तुम्हाला कसं मिळतील वगैरे ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल.
उंदीर.
तर हे बघा, हे असे उंदीर वगैरे बनवलेले आहेत. हा बघा हेमंत भाई, आणि ही ह्याचीच शाळा आहे. आणि हे बघा, हे कामाला आहेत भाईकडे माझ्या. आणि मी ह्याला हेमंत भाई म्हणतो, माझा भाऊ आहे हा, चुलत भाऊ. तर नंतर तुम्ही म्हणाल की हेमंत भाई म्हणजे काय. हे बघा, अशा प्रकारे हे सर्व मूर्त्या इथे बनवून ठेवलेल्या आहेत.
ऑर्डरप्रमाणे तुम्हाला एक तिथे मूर्ती बघा दिसते, रंगवलेली पण आहे. हे बघा, खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत.
असं समोरून काढायचं आहे.
आणि हा, या मूर्त्या पी ओ पीमध्ये नसून कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या आहेत. हे स्पेशल म्हणजे तुम्हाला हे खास सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. ही मूर्ती बघा, नाही पी ओ पीची नाही पूर्ण मातीची आहे. उचलण्यासाठी एकदम हलकी, कोणी पण उचलू शकतं, लहान मूल देखील एवढी मूर्ती आरामात उचलून घेऊ शकतं. तर हे बघा मित्रांनो, ही मूर्ती बघा, एकदम इझी उचलून घेतली आहे भाईने.
सव्वा एक फुटाची, सव्वा दोन.
ही सव्वा फुटाची मूर्ती आहे, सव्वा दोन फूट सव्वा दोन फुटाची मूर्ती आहे आणि इझिली उचलून घेतली आहे. तर सांगण्याचा उद्देश हाच की कोणी पण ही मूर्ती आरामात उचलून नेऊ शकतं. तर कागदाच्या लगद्यापासून, म्हणजे आपण जो रद्दी पेपर वापरतो, पेपर असतो रद्दी पेपर, आपण घरात जे न्यूजपेपर वापरतो ना वाप वाचायला, त्याची ती नंतर आपण मग ते रद्दीमध्ये देतो.
तिकडची मॉडेल, हां ती मॉडेल
पण ते आम्ही रद्दी वेस्ट न करता आम्ही गणपतीमध्ये त्याचा उपयोग करतो. तर तिथे काथा वगैरे दिसत असेल तुम्हाला, काथा आहे आणि माती आणि पेपर, फेविकॉल असं हे वापरून आम्ही या गणपती गणपतीच्या मूर्त्या बनवतो.
माती.
तर हे बघा, इथे साच्याचं सर्व सामान वगैरे आहे. खूप सुंदर सुंदर मूर्त्या आम्ही बनवतो इथे. तर आप आता जे तुझे मूर्ती आहेत ना, ते जर कोणाक हवे असतील तर तुका कॉन्टॅक्ट वगैरे कसा करायचा त्यांनी?
मोबाईल नंबर होते, नंबर टाकायचा.
मोबाईल नंबर देत.
हो, मोबाईलवरती.
आणि जर ऑर्डर आता समजा किती आहेत तुझ्याकडे पुढे,
आता ऑर्डर काय झाले, दीडशेची ऑर्डर पुढे कंप्लीट झालेली आहे.
आणि पुढे ऑर्डर असत?
पुढे आहेत अजून ऑर्डर आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल गणपती मूर्त्या वगैरे, आम्ही अशा बऱ्याच इथून हे करतो, म्हणजे चतुर्थीपर्यंत. तरी पण जर तुम्हाला पाहिजे असतील मूर्त्या कागदी लगद्यापासून बनवलेल्या, तर तुम्ही नक्कीच खाली फोन नंबर इथे मी देतो आहे, त्या फोन नंबरवरती कॉल करा आणि ऑर्डर करा.
जास्त करून
तुम्हाला जी मूर्ती पाहिजे तुम्ही सांगू शकता कुठली मूर्ती पाहिजे, काय कशा प्रकारे पाहिजे, किती फुटापर्यंत पाहिजे, आम्ही बनवून देण्याचा प्रयत्न करतो. तर जास्त करून मूर्त्या लंडन वगैरे ह्या शहरात जातात. तर भाई आजच्या मूर्त्या कॅनडामध्ये जाणार, London London Canada अशा ठिकाणी जाणार आहेत.
कॅनडा वगैरे, कॅनडा, London, Canada.
तर तिकडून ही ऑर्डर आलेली, तर तुला त्यांनी कॉन्टॅक्ट कशा प्रकारे केला?
ते मुंबईचे हे डीलर आहेत. हां, मुंबईत मुंबईत ते मला कॉन्टॅक्ट करून ते पे पेंटिंग करून ते ह्याला पाठवणार आहेत, बॉक्स पॅकिंग करून जहाजने.
मुंबईचे डीलर आहेत. हां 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 जहाजाने.
हो,
तर ते म्हणजे इथून दरवेळी ऑर्डर असते ही?
हे चौथं वर्ष माझं.
हां हां दरवेळी ऑर्डर असते.
दर दरवेळी सुरुवातीला ऑर्डर असते.
हां हां त्यांची तिकडून.
हां, तिकडून.
तर इथल्या मूर्त्या ह्या लंडनला देखील जातात. तर खूप मस्त वाटतंय की इथे मूर्त्या बनवून विदेशात पण जात आहेत. खूप चांगलं वाटलं की आपल्या इंडियामध्ये जी मूर्ती बनते गणपतीची, तर विदेशामध्ये ती पूजली जाते.
तिकडे चांगली, तिकडे खूप बाहेर मागणी आहे.
खूप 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 मागणी आहे बाहेरच्या देशामध्ये. तर नक्कीच तुम्हाला देखील हे एक कुतूहलाचं असं ही गोष्ट आहे. तर हे बघा मित्रांनो, ज्या लंडनला मूर्त्या जाणार आहेत त्यांचं काम झालेलं आहे पूर्ण. हे बघा, पूर्ण काम झालेल्या मूर्त्या आहेत आणि ह्या आता तयार आहेत, गाडीमध्ये भरून ह्या मूर्त्या जाणार आहेत लंडनला. बघू शकता किती सुंदर सुंदर अशा प्रकारच्या मूर्त्या इथे तयार करून ठेवलेल्या आहेत, खूप आहेत. हे बघा, इकडे पण आहेत.
लांबून इकडून तिकडे फोटो
बघा, बैठक वगैरे मस्त आहे की अशा प्रकारची मूर्ती. त्या बघा मित्रांनो, खूप मूर्ती आहेत इथे आणि ह्या सर्व गाडीमध्ये ठेवून ह्या मुंबईला जाणार इथून डायरेक्ट.
उतरवून
मुंबईला कुठे जातात?
हे घोडबंदर
घोडबंदरला मुंबईला मूर्ती जाणार, तिथे कलर वगैरे होऊन नंतर मग त्या लंडनला जाणार आहेत जहाजातून. तर बघितलात आता की ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या आम्ही आता गाडीमध्ये बरोबर अशा ठेवतो. तुम्हाला दाखवतो, गवत वगैरे ते आणून ठेवले काकांनी. तर त्या गवतामध्ये पूर्ण अशा पॅक केल्या जातात इथे आणि मग गाडीमध्ये भरून त्या पाठवल्या जातात. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, त्याची लिंक मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय आणि ती पण व्हिडिओ नक्की बघा. आणि ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या विदेशात जाणार आहेत. तर मला खूप बरं वाटतं की आपल्या इकडच्या इथून म्हणजे माझ्या गावातून, पडवे गावातून माझ्या भाईने बनवलेल्या मूर्त्या या लंडनला जाणार आहेत, विदेशात जाणार आहेत. तर खूप ऑर्डर आहे भाईकडे असते दरवर्षी आणि तुमच्या ऑर्डर देखील आम्ही घेणार आहोत. तुम्ही कॉन्टॅक्ट करा. फक्त थोडासा प्रॉब्लेम होतो असा की काही जण असतात ते सांगतात पेमेंट करतो वगैरे, पेमेंटचा इश्यू होतो थोडासा, तो जरा सांभाळून हे करा, कॅरी करा, कारण आम्हाला खूप कष्ट असतात याच्यासाठी. आणि तुम्ही बघत असाल मूर्त्या पण खूप सुंदर आहेत. तुम्हाला पेमेंटचा काही प्रॉब्लेम असणार नाही आणि जर होत असेल तर तुम्ही जरा आम्हाला सहकार्य करा, नाहीतर खूप जणांनी असा प्रॉब्लेम आमचा केला होता.
बरोबर केला होता.
त्याच्यामुळे थोडी भीती वाटते की एक सत्तर पंच्याहत्तर हजारची ऑर्डर असेल तर तिथे कुठेतरी तुम्ही दहा वीस दहा पंधरा हजार रुपये मागे ठेवलात तर ठीक आहे, परंतु जे काय पेमेंट असेल ते नक्कीच करत जावा आणि ते कोण करत नाहीत <laughs> असा प्रॉब्लेम होतो.
पंच पन्नास.
तर त्यासाठी ऑर्डर थोड्या कमी प्रमाणावर घेतो आम्ही, नाहीतर खूप ऑर्डर असते. तर सांगण्याचा मोटिव्ह हाच होता की आता ह्या मूर्त्या आहेत, ह्या आम्ही पॅकिंग करून विदेशात जाणार आहेत. खूप सुंदर वाटतंय. आपल्या देशातच जातात तिथून पैसे येत नाहीत, बाहेर जातात त्यांचे पैसे नक्की येतात. तर आता मी थांबणार होतो गाडी येईपर्यंत, परंतु मला कामासाठी जायचं आहे, कामाला जायचं आहे, कॉल आला आहे. तर मी तुम्हाला आता ती व्हिडिओ दाखवू शकत नाही, परंतु खूप मला जावंच लागणार आहे कामाला. तर भाई चल मी निघतोय.
हम्म.
तर बघितलात तुम्ही हा अशा प्रकारचा हा व्हिडिओ आपला.
ते गवत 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 आणतात.
हे बघा, हे काका ग गवत घेऊन आले. ते आता गाडी भरण्यासाठी म्हणजे पॅकिंग करतो ना मूर्त्या, त्याला व्यवस्थित असं लावलं जातं, सेटअप केलं आलं फुल गाडीमध्ये आणि ते पाठवले जातात मूर्त्या. तुम्हाला दाखवतोय गवत वगैरे, एवढंसा एवढं सगळं गवत हे गाडीमध्ये गणपती बाप्पाला बसवण्यासाठी, मूर्ती सेट करण्यासाठी हे सगळं गवत वगैरे इथे आणून ठेवलं आहे.
पुरे ते आपण किती गवत पुरे खूप गवत होतं.
तर हे आमचं घरगुती गवत वगैरे आहे, <laughs> म्हणजे आम्ही जी शेती करतो शेतातीलच आहे. तर चला तर मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये शेवट करण्याचा वेळ झाला आहे, इथेच थांबवतोय कारण मला जायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमचे जे काही क्युरीज असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पण सांगू शकता. आणि जर तुम्हाला कॉन्टॅक्ट वगैरे भेटत नसेल, म्हणजे होत नसेल, तर थोड्या वेळाने होईल, तुम्ही कॉल करा. मी नंबर दिलेले आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील नंबर देतो आहे, तर त्या नंबरवरती कॉल करा आणि नक्कीच तुम्हाला ज्या मूर्त्या पाहिजेत आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि जर तुम्हाला तुमच्याकडे मूर्त्या असतील आणि त्याचा साचा बनवून त्याच्या मूर्त्या पाहिजे असतील तरी देखील आमच्याकडे भेटून भेटून जातील, हो ना?
होय होय.
तर अशा प्रकारे आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तुमच्या सर्व अटी म्हणजे गणपती बाप्पांबद्दल ज्या काय मूर्त्यांबद्दल असतात त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.